वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडनं सापळे आयोग देखील तयार करण्यात आला. त्या आयोगाकडनं एक संपूर्ण माहिती देण्यात आली आणि त्यानंतर जे ससूनचे डीन आहेत विनायक काळे यांना देखील सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. परंतु विनायक काळे यांनी माध्यमांसमोर येऊन एक गंभीर सवाल उपस्थित केला आहे की मंत्री महोदयांनीच स्वतः अजय तावरेंच्या ह्या संपूर्ण पदनियुक्तीसाठी जे आहे त्या पत्रावरती शेरा मारलेला होता, त्यामुळे मी ती नियुक्ती केली असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना. शेवटी माननीय मंत्री कोणी असू द्यात, त्यांनी जर एखादी गोष्ट चक्क लिखित दिली असेल की त्याची अंमलबजावणी करा, तर ती अंमलबजावणी करणं त्या एक्झिक्युटिव्हचं काम आहे. जबाबदारी मात्र मंत्र्यांची आहे, लक्षात घेतलं पाहिजे. याची जबाबदारी मंत्री. आणि आत्ता सुद्धा मी बातमी ऐकतोय की त्यांची बदली मुख्यमंत्री कार्यालयातून पुन्हा थांबवण्यात आलेली आहे तावरेंची. ते 10-10 वर्ष एकाच जागेवर आहे तेही कळतंय. ससून हॉस्पिटल इतकं बदनाम होतंय आत्ता की तो काळ म्हणजे जेव्हा अगदी मीना कुमारीचा अपघात झाला होता की आणखीन काही घटना अशा घडल्या होत्या, ससून हॉस्पिटल म्हणजे लोकांना एक अतिशय विश्वासार्ह संस्था, विश्वासार्ह हॉस्पिटल, रुग्णालय असं वाटत होतं. त्याची विश्वासार्हता गेली. तिथे मिळणारे इलाज सुद्धा बरोबर आहेत की नाही माहिती नाही. तिथं ड्रग्सचं मधल्या काळामध्ये जे काही प्रकरण घडलं ते सगळं भयानक आहे ससून हॉस्पिटलच्या. आणि याच्यामध्ये याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. सापळे मॅडम जे आहेत डॉक्टर, त्यांनी आपला अहवाल सादर केलेला आहे. आणि म्हणून हे जे काही प्रकरण आहे ते माननीय मंत्री महोदयांना झटकता येणार नाही याची दखल घ्या.
खरं तर ह्या पुणे अपघात प्रकरणामध्ये नवनवीन रोज खुलासे होताना पाहायला मिळतात. नाना पटोले म्हणतात या सगळ्या पुण्याचं जो काही अपघात प्रकरण झालं ज्यामध्ये दोन दुर्दैवी मृत्यू झाले, त्या प्रकरणामध्ये त्या ज्या गाडीमधनं अपघात झाला त्या गाडीमध्ये आमदार पुत्राचा देखील समावेश होता असं नाना पटोले आता समोर माध्यमांसमोर येऊन बोलतात.
अनेक माहिती येत आहेत की दोन गाड्यांच्या शर्यती लागलेल्या, मग दुसरी गाडी कोणाची होती, ती कोणाची शर्यत लागलेली, मग ह्या आमदार पुत्र कोणाचा आमदारांचा पुत्र होता, असे अनेक विषय येत आहेत. कंगोरे आहेत त्याला अनेकशे. पण शेवटी समाजामध्ये जो ऱ्हास होतो आहे, माज आलाय काही लोकांना संपत्तीचा आणि पैशाचा, तो ते भानावर येणं जास्त महत्वाचं आहे. निदान यातनं अक्कल जरी आली की आपण आपल्या मुलांना काय करतो आहोत, तर पालकांना पहिली अक्कल यावी लागेल. कळलं का? त्याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हे सुरू आहे ना, त्याला राजकीय वळण द्यायचे पहिलं सामाजिक सुद्धा जे अधपतन होत आहे ते भयानक आहे. आणि ते अधपतन होताना राजकीय वरदहस्तामुळे होतं, हे आणखीन गंभीर आहे. त्यामुळे ज्यांचे राजकीय वरदहस्त आहेत ते लवकरात लवकर उघडकीस आले पाहिजे असं मला वाटतं.
सर, तुम्ही राजकीय वरदहस्तासंदर्भात बोललात. अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्ता आहेत त्यांनी थेट पुण्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार यांच्यावरतीच त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला की अजित पवारांना या सगळ्या प्रकरणात बोलण्यात इतका उशीर का झाला, तो फोन कॉल कुणी केला, ह्या सगळ्या संदर्भात देखील चर्चा ज्या आहेत त्या आरोप जे आहेत ते सुप्रिया सुळे आणि अंजली दमानिया यांनी केले. अंजली दमानिया यांनी अजित पवारांची नार्को टेस्टची मागणी केली आणि अजित पवार देखील आता नार्को टेस्टसाठी तयार आहेत असं त्यांचं मत आहे.
ठीक आहे ना, मग त्याच्यावर आणखी भाष्य करायची काय गरज आहे?
ते जर नार्कोटिक्सला तयार आहेत तर कशाला भाष्य करायचं? मला वाटतं तो राजकीय विषय आहे. मी त्याच्यात नाही, मी मगाशी जो मांडला तो विषय अधिक गंभीर आहे, लक्षात घ्या.
ही राजकीय दबाव तंत्र कोणाचं असणार? कारण की पुण्याच्या पालकमंत्र्यांना
मला नाही कल्पना. आता बघा, चौकशी नेमलेली आहे, चौकशी करू द्या ना, येईल ना. तुम्हीच बातम्या देताय, त्यामुळे त्या बातम्यातनं आम्हालाही अधिक माहिती मिळत जाते. मी काही जागेवर उभा नव्हतो ना, त्यामुळे त्या बातम्यांमधनं ताबडतोब कुठला तरी इन्फरन्स ड्रॉ करणं आणि एखाद्याला शिक्षा देणं किंवा एखाद्याबद्दल वाईट बोलणं हे मला तरी स्वतःला योग्य वाटत नाही. जे घडलंय ते अतिशय दुर्दैवी आहे. त्याच्यात दोन जीवांचे बळी तर आहेतच, पण त्या मुलाचं सुद्धा आयुष्यभराचा रास एवढं लक्षात ठेवा. इतकं सोपं नाही ते. आणि ते the great court आमचं, हा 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 निबंध लिहायला सांगणारं, त्याच्या विद्वत्तेला पण मी नमस्कार करतो बरं का.
तुम्ही विद्वत्तेला नमस्कार करताय सर, पण ठाण्यात देखील हीच परिस्थिती आहे. ठाण्यात आता ड्रग्सचा सुळसुळाट होतोय आणि ड्रग्स कुठे कुठे भेटले जातात या सगळ्या संदर्भात आता मनसेचे नेते अभिजित पानसे यांनी व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि जे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे ठाणे, त्या मुख्यमंत्र्यांच्या शहरावरतीच, ठाण्याच्या संपूर्ण राजकीय गोष्टींवरतीच अभिजित पानसे यांनी टीका केली.
चिवचिव करण्यापेक्षा ट्विट तुमच्या मित्राच्या कानात सांगा ना जरा, मित्राला सांगून द्या, तो पत्र मित्राला द्या. तुम्हाला मी सांगतो पानसे साहेब, तुम्ही जा नागपुरात जाऊन बघा बरं मेडिकल कॉलेजेसमध्ये. मी हे जाहीरपणे सांगतोय, नागपूरमध्ये प्रचंड ड्रग्जचा वापर अगदी मेडिकल कॉलेजेसमध्ये सुद्धा होतोय. त्याची गंभीर दखल घ्या, कारण तिथं सुद्धा एका पालकाने मला सांगितलं, डॉक्टर पालकानं, की तिथं काय चाललंय आणि काही सरकार करत नाहीये. ह्यांचे लागेबांधे आहेत, त्यामुळे त्यांच्या काही करत, त्यांच्यावर कुठली कारवाई होत नाहीये. नागपूर हे सुद्धा आता भयानक या बाबतीत पुढे गेलेलं एवढं लक्षात ठेवा.